ठाकरे बंधू, महाराष्ट्रातील जनता तुम्ही एकत्र येण्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तुम्ही एकत्र यायला तो दिवस महाराष्ट्रासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षा मोठा दिवस असेल. दोघांनी एकत्र आले पाहिजे ही काळाची गरज आहे. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रात चाललेल्या गचाळ व नीच गलिच्छ राजकारणासाठी. नुसत्या बातमीने बघा सर्वसामान्य माणसाला किती आनंद झाला आहे आणि जेव्हा ते सत्यात उतरेल तेव्हा काय होईल हा विचार करा.
झळकवले आहेत. Bureau report, Dombivli Fast.
फक्त माझ्यासाठी लवकर दोघी ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशा आशयाचा बॅनर निष्ठावंत शिवसैनिक रोहन अनंत पाटील, राहुल जयवंत चौधरी व शशांक शिवाजी इंदुलकरांनी डोंबिवलीत लावला आहे.
हां, जय महाराष्ट्र. माझं नाव राहुल चौधरी. ॲक्च्युली कसं आहे, आम्ही तिघांनी आम तिघांनी जी घडामोडी चालू आहेत आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि तुम्ही सर्वांनी आता बघितलंच आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांचं एकत्र मनोमिलन होण्याचं चालू आहे.
सध्या या बॅनरची डोंबिवलीत चर्चा झाली आहे. ब्युरो.
तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, आमची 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 म्हणजे आमच्या पक्षाची नाही तर मनसेच्या पदाधिकारी असो किंवा कुठलाही सामान्य नागरिक असो, सगळ्यांना महाराष्ट्रात सगळ्या सामान्य नागरिकांची एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी दोघांनी एकत्र यावं आणि हीच एक वेळ आहे, याच्यानंतर ही परत वेळ येणार नाही. कारण आज जे काय गलिच्छ राजकारण आपण सगळे बघतोय, नुसतं महाराष्ट्रात नाही, मुंबईत नाही, तर पूर्ण देशभर चाललंय. पण महाराष्ट्रातनंच हे रोखलं जाऊ शकतं. आणि याच्या आधी पण आपण पाहिलेलं आहे की कुठेही काय झालं तर त्याची सुरुवात जी बदल बदलणी जे बदलायची सुरुवात असते ती महाराष्ट्र मुंबईतूनच होते. तर आम्हाला तर इच्छाच आहे की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि दोघांनी एकत्र येऊन मराठी माणसासाठी काहीतरी करावं.
ठाकरेच्या शिवसेनेकडनं तरी.
असं काही नाही आहे. आता आम्ही तरी डोंबिवलीमधल्या जेवढ्या पदाधिकाऱ्यांशी बोललो किंवा मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांशी, आमच्या मित्रपरिवाराशी ज्यांच्याशी काय आमचा संपर्क झाला, इव्हन गावाच्या साईडला पण, कोकणात, कोल्हापूर किंवा जळगाव साईडला, तर तिथेही आमचं काही असं बोलणं चालणं झालं. त्याच्यावरनं तरी लोकांचं हेच म्हणणं आहे की पक्ष राहिला बाजूला, सध्या आपल्याला गरज आहे मराठी लोकांसाठी लढायची आणि मराठी लोकांना जपायची. तर ह्यासाठी दोघं बंधूंनी एकत्र यावे सगळ्यांना मान्य आहे.
या बदलातून नेमकं.
या बदलातून नेमकं अपेक्षित आहे की एक चांगली बांधणी होईल. जसं आमचे जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे कालच बोलले की दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर एक चांगली बांधणी करता येईल. दोन खंबीर नेतृत्व एकत्र आले तर त्यामुळे मोठा परिणाम होईल, ज्या म्हणजे आपल्या आमदारांची संख्याही वाढेल, नगरसेवकांची संख्याही वाढेल आणि खासदारांची पण वाढेल.